माझं नाव डॉक्टर प्रीतम कोठारी. आपल्या सर्वांना सांगायला आनंद होतोय की HN College of Commerce, Walchand College of Arts and Science, Solapur Vidyapeeth Incubation Centre यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 14, 15 व 16 ऑक्टोबर 2025 रोजी उद्यमदीप या ट्रेड फेअर व स्टार्टअप एक्स्पोचे आयोजन वालचंद शिक्षण समूहाच्या अशोक चौक येथील मैदानामध्ये करण्यात आले असून या एक्स्पोचे उद्घाटन सोलापूरच्या लोकप्रिय खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या शुभहस्ते व वालचंद समूहाचे मानद सचिव माननीय डॉक्टर रणजित भैया गांधी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. गेली 6 वर्ष आम्ही अविरत हा उपक्रम राबवतोय व त्यांना दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद मिळतो. यावर्षी एकूण 91 स्टॉल हे आमच्या विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी भरवले असून यामध्ये मुख्यत्वे करून दिवाळीसाठी लागणारे विविध वस्तू, ज्यामध्ये पणत्या असतील, आकाशदिवे असतील, फराळाचे पदार्थ असतील, कपडे असतील, भेटवस्तू असतील, याचा समावेश आहे. यातले विविध वस्तू या आमच्या विद्यार्थ्यांनीच बनवलेल्या आहेत. आपणामार्फत मी Solapur शहर व परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण सर्वांनीही या ट्रेड एक्स्पोला प्रोत्साहन द्यावं, या एक्स्पोला भेट द्यावी. Solapur शहरातील पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थी हे पुणे, मुंबई येथे शिक्षणासाठी, नोकरीसाठी न जाता सोलापुरातच उद्योजक निर्माण व्हावे, त्यांच्यामध्ये उद्योगासाठी लागणारे कौशल्य विकसित व्हावे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम वालचंद शिक्षण समूहातर्फे दरवर्षी राबवला जातो. मी परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी उपस्थित राहून या उपक्रमाची शोभा वाढवावी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.